शासकीय वाळू उपसासाठी केलेला रस्ता शेतकऱ्याच्या उठला मुळावर. प्रशासनाचा धाक दाखवत वाळू ठेकेदाराने गावच्या सांडपाण्याची तोडली गटार. आश्वी खुर्द गावच्या सांडपाण्यासह पावसाचे पाणी थेट शेतकऱ्याच्या शेतात. पाणंदोरड्यात शासकीय वाळू काढण्यासाठी महसूल विभागाने ठेकेदाराशी हाताशी धरत केला रस्ता. पावसाच्या पाण्यासह गावचे सांडपाणी विहिरीत झिरपल्याने पाणी झाले दूषित. याच ठिकाणी पूर्वी पोळी म्हणून नाला होता, रात्रीतून पुढे त्याचंच नाव पाणंदोडा म्हणून पडले. रस्त्यासाठी शेतकऱ्याचे सुमारे शंभर फळझाडे तोडून उभ्या पिकात घातला जेसीबी. पाचशे डंपर मुरुम टाकून रस्ता बनवण्यात आला. हजारो ब्रास वाळू काढण्यात आली. फळझाडाचे नुकसान करणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांवर पंधरा दिवसात कारवाई करण्याची शेतकऱ्यांकडून मागणी. न्याय न मिळाल्यास शेतकऱ्याचा आत्मदहन करण्याचा इशारा.
मी सय्यद इन्नू छन्नूबाई, आश्वी खुर्द. आश्वी खुर्द पाट पाणी पुरवठा नंबर दोनतून जे पाणी, सांडपाणी, गावाचं पाणी, पावसाचं पाणी जे माझ्या क्षेत्रात येत होतं जे माझ्या क्षेत्रात येत होतं त्यासाठी मी उपोषण केलं होतं. उपोषणामध्ये ग्रामपंचायतनं थोडीशी दखल घेऊन, ग्रामविकास अधिकाऱ्याने दखल घेऊन या ठिकाणी नाली काढून दिली होती आणि गावचं पाणी, सांडपाणी नदीकडे पोचवण्याची सोय केली होती. नंतर ग्रामपंचायतकडे आलेला साठा किंवा निधी आल्यानंतर बंदिस्त गटार करून देऊ असं सांगितलं होतं, परंतु मध्यंतरी शासनाने वाळूचं धोरण घेऊन या ठिकाणी वाळू काढली आणि त्या वाळूमध्ये महसूलनं पूर्ण केलेली गटार बुजून टाकली. त्यामुळे गावातलं येणारं सांडपाणी पावसाच्या पाण्यामुळं संपूर्ण पाणी माझ्या क्षेत्रात आलेलं असून मी अल्पभूधारक असल्यामुळे माझा पूर्ण उदरनिर्वाह या शेतीवरती आहे. मी प्रशासनाकडे बी दाद मागितली, त्यांना वेळोवेळी तोंडी विचारलं, ग्रामपंचायतला देखील विचारलं, परंतु यांनी उडवाडीचे उत्तर केले. ग्रामपंचायतनं सांगितलं आम्ही तुम्हाला साईड गटार काढून दिली होती, नाली काढून दिली होती, ते काम आता महसूलचं आहे, महसूलनं बुजवलेलं आहे. महसूलकडे गेलं तर महसूल सांगतं हे गावाचं पाणी आहे, हे सांडपाणी गावाचं आहे, त्यांनी हे काम केलं आहे. साहेब, महसूल मंत्र्याचं गाव असून हे हे गाव पूर्ण महसूल मंत्र्याचं आहे. आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेले आहे, उपोषण केलेले आहे आणि हे सांडपाणी पूर्ण माझ्या शेतात आलेलं असून पूर्ण शेताचं पीक नादुरुस्त झालेलं आहे, पाणीमध्ये नादुरुस्त झालेलं आहे, याच्यामुळे साथीचे आजार येऊ राहिले. तुम्ही आम्हाला एकच सांगा की याचा हा न्याय आम्ही मागायचा कुठं, ही दाद मागायची कुठं? त्यामुळे असा अगर या कायाचा वेळोवेळी बंदोबस्त न केल्यास, याचा मला नुकसान भरपाई न मिळाल्यास मी आत्मदहन देखील करण्यास तयार आहे.
मी नानासाहेब देवराम गायकवाड या पुई शेजारी राहत असून इथं माझे वडिलोपार्जित शेती आहे. सात पिढ्यापासून ही शेती इथं आहे. या पा पा पानदवाड्या हे नाव देऊन इथं शासकीय वाळू डेपो तयार करून इथं नदीमधून ही जी वाळू काढण्यात आली, याच्यासाठी जो रस्ता केला तो रस्ता रात्री मंडल अधिकारी, तलाठी, तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली रात्री एक वाजेपर्यंत याचं काम केलं. आणि हा ही जी पाणी नैसर्गिक पावसाचं पाणी व ग- गावाच्या ग्रामपंचायतचं पाणी इथून जात होतं, इथं म- चर होता, त्या चरातून जात होतं, ते पूर्णतः बंद करून सर्व शेतकऱ्यांचं इथं नुकसान करण्यात आलेलं आहे. मी शेवट अ, माझी शेती असून त्यामध्ये येऊन ते पाणी साचून माझ्या शेतीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. आणि माझ्या आमची जी वडिलोपार्जित पंच्याहत्तर वर्षापासूनची जी विहीर आहे ती आता पडण्याजोगती झालेली आहे. त्याला जिम्मेदार कोण?